नमस्कार मित्रांनो, lapandav या आजच्या भागामध्ये आपण पाहत असतो की गौतम सरकारच्या रूमच्या बाहेर ना उभा राहिलेला असतो आणि ती आतमध्ये बाथरूममध्ये जाण्याची वाट पाहत असतो. त्याने ठरवलेलं असतं आज काही करून ना वहिनीच्या विरोधात मला ठोस पुरावा शोधायचाच आहे. त्यानंतर तो तिथे ड्रेसिंग टेबलवरती जातो आणि ना ड्रावर उघडून पाहत असतो, तर तिथे त्याला काही खास सापडत नाही. मग तो काय करतो, तिथं ना ड्रेसिंग टेबलवरती त्या तिचा असलेला गॉगल ओपन करतो आणि गॉगल ओपन जेव्हा तो करतो तो असा आरशासमोर असल्यामुळे त्याने गॉगल ओपन केल्या केल्या त्याला काय दिसतं की त्या आरशामध्ये काहीतरी एक वेगळा स्पॉट येत आहे. मग हे त्याला कळत नाही की नक्की हे काय होतं आहे. जेव्हा गॉगल नसतो तेव्हा आरशावरती काही दिसत नाही, गॉगल ओपन केला की असं तिथं नक्की काय दिसतं हे, म्हणून तो ना त्या त्या जे स्पॉट असतो त्याच्यावरती असं बोट ठेवतो. त्याने तसं बोट ठेवल्याबरोबर इंटरेस्टिंग गोष्ट काय होते की ती ज्या आरशासमोर बसत असताना ज्या स अशा खुर्चीवरती बसत असते सीटवरती, ती सीट ओपन होते आणि हे पाहून गौतमला आश्चर्यच वाटतं, बापरे हे काय म्हणायचं, एवढं गुपित असं काय ठेवलेलं आहे आणि एवढं सिस्टमॅटिकच काय केलं असेल, म्हणून ना तो बघतो. आणि जेव्हा तो ते बटन दाबतो तेव्हा ते ओपन झाल्यानंतर तो आता त्या बॉक्समध्ये एवढं काय तिनं ठेवलं असेल, इतकं काय गुपित असेल ते पाहण्याचा प्रयत्न करत असतो. त्याचं लक्ष जरासं सरकार येते का काय यावरती पण असते, त्यामुळे तो गडबडीने गेलेला असतो. जेव्हा ते बॉक्स ओपन होते तेव्हा पाहतो तर काय, तर त्यामध्ये ना चाकू, पिस्तूल आणि काहीतरी कागद वगैरे असतात, फाडलेले असतात, डायरी असते आणि काय स्टॅम्प वगैरे हे सगळ्या गोष्टी असतात. त्यानंतर मग तो ना गौतम काही गडबडीमध्ये सगळं उघडून बघत असतो. तो चाकू, पिस्तूल वगैरे हातामध्ये घेतो, ती डायरी ओपन करून बघत असतो त्यामध्ये काय दिसते का, पण सरकार येईल या भीतीने मात्र तो सगळं फास्ट करत असल्यामुळे त्याला काही नीटचं पा सापडतही नसतं. त्यामुळे तो नुसतं ते चाकू आणि हे ओपन करून उघडून फक्त बघत असतो. त्यानंतर काय करतो, त्या वस्तू ठेवतो आणि त्यातली कागदं वगैरे पाहत असतो. ते पाहत असताना काय होत असतं की त्याच्याकडून ना ते जे तिनं जे कागदं पाहिली होती त्यातली ना थोडीशी कागदं त्या बॉक्सच्या बाहेर पडलेली असतात. आता तो पाहतो काय, इतकं त्याने शोधल्यानंतर त्याला त्यामध्ये काय इतकं काय महत्त्वाचं असं काय सापडलंच नाही. आता तेवढ्यातच काय झालेलं असतं, त्याला असं जाणवतं की आता सरकार आली आहे म्हणून तो पटकन पळून ना बेडरूमच्या बाहेर जातो. दारातून वाकून पाहतो तर काय, त्यानं ते जे कागदं काढली होती त्यातून काही तर खाली कागदं पडलेले आहे. आता जर ती सरकारने बघितली तर ते तिच्या लक्षात येईल की घरामध्ये कोणतरी रूममध्ये गेलेलं आहे, तिचं हे सगळं ओपन केलेलं आहे. म्हणून ती जोपर्यंत तिची कपडे घेत आहे तोपर्यंत ड्रेसिंग टेबलपाशी तो हळूच जातो आणि ती कागदं पटकन उचलतो आणि आता तो परत रूमच्या बाहेर जात असतो.
जेव्हा तो रूमच्या बाहेर जात असतो तेव्हा तर तिनं पाहिलं नाही, पण जेव्हा तो रूमच्या बाहेर जातो तेव्हा ना दार जरासं वाजलेलं असतं आणि तिला थोडीशी शंका आलेली असते की रूममध्ये कोणतरी येऊन गेले का, रूमचा दरवाजा वाजला हे तिच्या लक्षात आलं होतं, पण तिला काय गौतम दिसलेला नसतो. त्यानंतर आपण पाहतो काय गौतम त्याच्या रूममध्ये जातो आणि ती कागदं ना त्या टेबलवरती जुळवतो. जेव्हा ती कागदं टेबलवरती जुळवतो तेव्हा त्याला दिसतं काय एक घर असतं आणि ते घर पाहून त्याला लक्षात येत नाही हे नेमकं घर कुणाचं असेल, त्याच्या पाहण्यात बघण्यात तर हे घर नसतं. मग तो विचार करतो की हे घर कुणाचं असेल आणि हा हे घराचा फोटो एवढा तिने असा जपून का ठेवला असेल, नक्की काय असेल मला काहीच कळत नाही. त्यानंतर तो विचार करतो अजूनही मला काय तर ठोस पुरावा वहिनीविरुद्ध सापडलाच पाहिजे, त्याशिवाय काही उपयोग नाही. आणि तो ती कागदं घेतो आणि नंतर डस्टबिनमध्ये टाकतो. त्याला असं वाटतं की हे काही कागद महत्त्वाचं आहे, हा काही फोटो इतका काय महत्त्वाचा असेल असं त्याला वाटलेलं असतं, म्हणून तो त्याने ते डस्टबिनमध्ये टाकलेला असतो. त्यानंतर आपण पाहतो का इकडे चाळीमध्ये आता आपल्या परीची आई तिला उठवून बसत असते, म्हणत असते बाळा मी तुला काहीतरी खायला घेऊन येते, बस तू आता अशी. आता परीला कालची विषबाधा झाल्यामुळे खूप अशक्त झालेली असते. त्यानंतर आता परी तिथं व्यवस्थित बसते. आता ते सगळं ना आता आपला कान्हा त्याच्या घराच्या बाहेरून पाहत असतो. तेवढ्यातच कान्हाला सखी आता मंदिरातून आलेली दिसत असते. सखी मंदिरातून आलेली असते आणि आता नंतर ती परीजवळ येते. त्यावर ती सखी परीला म्हणत असते की परी बाळा कशी आहेस तू, तुला बरं वाटतंय ना? तर यावरती सखी म ती परी म्हणते हो मी बरी आहे. तर सखी म्हणते मी ना तुमच्या सगळ्यांसाठी ना बाबांच्याकडे गेले होते आणि बाबांना तुमच्या सगळ्यांसाठी प्रार्थना केली आहे की तुम्हा सगळ्यांना लवकर बरं वाटून दे. तर यावरती सखी सखीला परी म्हणत असते टीचर काल मला उलटी झाली ना, त्याला उलटीला काय म्हणतात? तर टीचर म्हणते वोमिटिंग. तर यावरती परी म्हणत असते की हो I did vomiting असं म्हणल्यानंतर इकडे टीचर म्हणजे सखी तिला म्हणत असते अरे वा छान छान. आता हे मावशीही बघत असते की सखी मुलांची कशी काळजी घेत आहे ते. तेवढ्यातच मात्र आपण पाहतो काय की परीची आई तिथे येते आणि परीची आई सखीला जोरात ओढते आणि त्यामुळे सखीच्या हातातलं आरतीचं ताट खाली पडतं आणि सखीला ती म्हणत असते की दूर हो माझ्या पोरीपासून, अजिबात माझ्या पोरीला हात लावायचा नाहीस तू, तुझ्यामुळे तर सगळं झालं आहे, तुझ्यामुळं काल माझी पोरगी मरणाच्या दारात गेली होती, तुला माहीत आहे का? असं बोलल्यानंतर एकदमच कान्हाही घरातून पळत बाहेर येतो, कारण की सखीला त्या बायका ओढायला लागलेल्या असतात. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे मात्र डायनिंग टेबलवरती आपली मीनाक्षी मात्र छान गाणं म्हणत असते आणि सगळे मात्र लक्ष देऊन ते गाणं ऐकत असतात. मीनाक्षीचा आवाजही छान असतो आणि सगळ्यांना आवडत असतं ती गाणं म्हणत असलेली. तेवढ्यातच काय होतं ती गाणं म्हणत असताना तिथं आता सरकार येते. सरकार आल्याने हे ठरल्याप्रमाणे हे तिघे उभा राहतात. गौतम काही उभा राहत नाही. जेव्हा हे तिघे उभा राहतात तेव्हा मात्र स स मीनाक्षी मात्र गाणं म्हणायला लागलेली आता थांबते. तर त्यावरती सरकार म्हणते, काय झालं, गाणं म्हणायची का थांबलीस तू, म्हण ना, गाणं म्हणत होतीस ना. तर यावरती ती काहीच बोलत नाही. तर ती बोलते, हां म्हणत होतीस ना गाणं कोणतं तरी, बरं ठीक आहे, ते गाण्याचा विषय जाऊन दे, पण मला असं वाटते की तुम्हा सगळ्यांना माझ्याबद्दल आता भीती वाटायची कमी झाली आहे का, काय गोष्टी विसरते का तुम्ही? असं म्हणल्यानंतर इकडे परशु बोलतो की हो सरकार, मीनाक्षीला सांगितलं होतं ना चाळीमध्ये जाऊन सह्या घ्यायच्या, मीनाक्षी गेली नाहीस का तू? असं म्हणल्यानंतर मीनाक्षी बोलते की मी जाणार होते पण मला समजलं की चाळीतल्या मुलांना विषबाधा झाली आहे. असं बोलल्यानंतर सरकार बोलते, विषबाधा झाली आहे, बरं ठीक आहे, पहिली गोष्ट जी विषबाधा झाली आहे त्याबद्दल तुझा काही संबंध नाही, आणि दुसरी गोष्ट विषबाधा जी झाली ती संध्याकाळी झाली ना, त्यामुळे तू तर दिवसा जाणार होतीस, मग झालं काय, हां तू का गेली नाहीस? असं म्हणल्यानंतर मीनाक्षी काहीच बोलत नाही. बरं त्यावरती सरकारमध्ये ठीक आहे तू गेली नाहीस वगैरे तीही ठीक आहे, पण तू एकतर व्हिडिओ कॉल करू शकत होतीस, फोन करू शकत होतीस सखीला, काय केलंस तू यातलं, केलंस का तू यातलं काय, असं तिला म्हणत असते. मीनाक्षी तिच्याकडे ना पाहत असते. आता मीनाक्षीनं तिचं उत्तर दिलेलं असतं पण ती काय आता सरकारला पटलेलं नसतं. त्यावरती सरकार म्हणत असते काही नाही, काय झाले माहिती आहे का, तुम्हा सगळ्यांना ना सरकारबद्दलची भीती वाटायची बंद झालेली आहे आणि ती भीती वाटायची बंद झाली त्यामुळे मला आता काहीतरी केलं पाहिजे, असं केलं पाहिजे की तुम्हा लोकांच्या मनात ना सरकारची भीती निर्माण झाली पाहिजे परत, त्यासाठी मला आता काहीतरी केलं पाहिजे, असं आता सरकार मीनाक्षीला म्हणत असते, परशुला म्हणत असते. आता मात्र परशु भिलेला असतो, मीनाक्षी भिलेली असते की आता सरकार आपल्या बाबतीत काय निर्णय घेते आणि काय म्हणते काय माहिती. पण आपण पाहतो काय इकडे सरकार खूप रागामध्ये आहे हे ह्यांच्या लक्षात आलेलं असतं. गौतमला हे पाहून खूप राग येत असतो पण तो ह्यावेळी काहीच करू शकत नव्हता आणि हे बाकीचे सगळे मान खाली घालून बसलेले असतात. यावरती आपण पाहतो काय मीनाक्षी म्हणत असते, मी आज जाऊन येईन ना, तर यावरती सरकार बोलते काय माहिती आहे का, लोकांना असं वाटतं की अंधार पडला की झालं संपला दिवस, दुसरा दिवस उजळतो, रात्री सगळ्या गोष्टी विसरल्या जातात माणसं, पण तसं नसतं ना, तसं होत नाही, तुमच्यात काय बदल होत नाही ना, तुम्ही आहे तिथंच आहात, काय बदल झालेला नाही. त्यामुळे मी सांगितलेल्या गोष्टी तुम्ही म्हणजे माझी ऑर्डर फॉलो करून सोडून दिले, मी सांगेल ते तुम्ही सांग करणं सोडून दिले, तुम्हाला सगळ्यांना माझी भीती वाटणे बंद झाले ना, त्यामुळे मला आता ठोस काय तर निर्णय घेतला पाहिजे आणि तुम्हाला दाखवून दिलं पाहिजे की सरकारच्या ऑर्डर फॉलो न केल्यामुळे आपल्याला काय नुकसान होऊ शकतं, आपल्याला काय त्रास होऊ शकतो, असं बोलते. आता काय होतं इकडे सरकारने मात्र एक ऑर्डर दिलेली असते आणि तिच्या घरामधला जो सर्वंट असतो त्यां त्याला ती हाक मारते.
त्यानंतर आपण पाहतो काय इकडं मात्र सखी म्हणत असते, अहो असं का बोलायला लागलाय तुम्ही? तर ना बाकीच्याही बायका बोलायला सुरुवात करतात, हो तुझ्यामुळं झालं आहे सगळं, काल पोरांना जे त्रास झाला तो तुझ्यामुळं झाला आहे. तर सखी म्हणत असते, अहो मी काहीच नाही केलेलं, मला तर उलट वाटतं ना मुलं बरी व्हावं म्हणून तर मी देवाकडे प्रार्थना करायला गेलेली. त्यावरती ती दुसरी काकू बोलते, काय बोललीस तू, तू तू तुझ्यामुळं झालं हे सगळं, हां तू कशाला पोरांना खा खाऊ घातलास तो गोळा, पोरांना खाऊ घातलास गोळा म्हणून तर पोरांना विषबाधा झाली, हे सगळं तुझ्यामुळे झाले, तू ना तुझ्या आईशीसारखी आहेस, तू मुद्दाम आमच्या चाळीमध्ये आलीस ना हे सगळं करायला, असं म्हणत असते. त्यावरती परीचाई म्हणत असते, तुला काय सांगितलं होतं की मुलांना फक्त शिकवण द्यायची म्हणून, तुला काय गरज होती त्यांना गोळा खाऊ घालायची, हां आम्ही सांगितलं होतं का गोळा खाऊ घाल म्हणून, आम्ही पोरांना पैसे दिलेच नव्हते ना. यावरती सखी म्हणत असते, अहो तुम्ही असं बोलू नका, मी अशी अजिबात नाही आहे, मी असं काहीच केलेलं नाही आहे, अशी सखी रडत असते. त्यावरती मात्र बायका तिच्यावरती ओरडत असतात की नाही तू मुद्दाम केलं आहे, तुझ्यामुळं तर हे सगळं झालं आहे, आता आम्ही तुला ह्या चाळीमध्ये थांबून देणार नाही, असं म्हणत असतात. इकडे मात्र ह्या काकांना असं वाटत असतं की तुम्ही सगळे चुकीचं बोलत आहात, सखी काय तशी नाही. त्यावरती ह्या मावशी म्हणत असतात की अगं पोरीनो काय बोलताय तुम्ही, म्हणजे मी तिची बाजू घेते असं नाही आहे, काल जे झालं ते वाईटच झालं, पण त्यामध्ये बिचारे सखीचा काय दोष आहे सांगा, तिनं मुद्दाम नाही हे केलेलं. आता सखीही समजावून सांगत असते की खरंच सांगते तुम्हा सगळ्यांना, मला हे मुलं खूप प्रेमळ आहे ती, मी जे केलं ते मा मी मुद्दाम काहीच नाही केलं, मी फक्त त्यांचा हट्ट पुरवण्याचा प्रयत्न केला होता. त्याचबरोबर हाही म्हणत असतो की तुम्ही सगळे चुकीचे आहात, तुम्ही सखीला कसा ब्लेम करताय, तिनं तर एवढं आपल्या मुलांसाठी केलं आणि तुम्ही उलटं तिलाच का बोलत आहात, असा हा म्हणत असतो. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे मात्र परशूला भीती वाटत असते की आता नक्की काय झालं असेल, ह्या काय करायला होतात. तेवढ्यातच मात्र सरकारने त्या दोघांच्या बॅगा बाहेर आणायला लावलेल्या असतात. यावरती परशू म्हणतो, हे काय आमच्या बॅगा का आणल्यात बाहेर, असं बोलल्यानंतर सरकार म्हणते, शिक्षा तर झाली पाहिजे ना, आणि तुमची आता ही शिक्षा आहे की आता राहिलेल्या दहा मिनिटामध्ये तुम्ही हे घर सोडून जायचं, तुमच्या बॅगा घ्यायच्या आणि मी तुमचे अकाउंट फ्रीजही केलेले आहेत, आता तुम्ही ह्या घरामध्ये थांबायचं आहे, असं आता सरकारने ऑर्डर दिली आहे. जेव्हा सरकार असं म्हणते तेव्हा मात्र मीनाक्षी खूप भिलेली असते आणि तिच्याकडे पाहत असते, बापरे असं कसे सरकार करू शकते, अचानक आम्हाला डायरेक्ट घरातून कशी काय काढू शकते. आता मात्र हे पाहून मात्र हिलाही खरंच वाटलेलं असतं, सरकार बापरे एवढा मोठा निर्णय घेतात का, कसं व्हायचं ना आमचं सगळ्यांचं, असं हिलाही वाटत असतं. आता मात्र त्यांच्या बॅगा बघून मात्र ह्या दोघांनाही खूप टेन्शन आलं होतं की बॅगा घेऊन डायरेक्ट बाहेर घेतला आहे, आता आता आम्हाला डायरेक्ट आता बाहेर काढायला लागली का काय, आता काय करणार आम्ही, अकाउंटही बंद केले, घराच्या बाहेर काढलं तर आपलं काय होणार, ह्या भीतीने मात्र ते दोघे डायरेक्ट आता सरकारजवळ जातात आणि सरकारची माफी मागायला लागायला लागतात. त्यावरती तो परशू म्हणत असतो की सरकार माफ करा आम्हाला, अशी परत चूक होणार नाही, खरंच माफ करा आम्हाला, आम्ही असं परत काहीच करणार नाही, असं तो माफी मागत असतो. इकडे मीनाक्षी अजून तर काही तोंडातून बोललेली नसते, कारण की तिला खरं तर सरकारचा खूप राग येत असतो आणि तिची बोलायची इच्छा नसते, पण परशू मात्र सारखा शेपटी हलवत हलवत तिच्याजवळ जात असतो.
तो म्हणत असतो, थांबा थांबा सरकार, असं करू नका. आता हे पाहतात काय ती एवढी मोठी शिक्षा दिली म्हणल्यावर सगळ्यांना भीती वाटायला लागलेली असते की सरकार एवढं कसं काय त्यांना डायरेक्ट घरातले बाहेर काढू शकतात. इकडे मात्र गौतमलाही राग आलेला असतो, पण गौतम अजूनही त्याविषयी काही बोललेला नसतो. तो फक्त शांत बसून हे सगळं पाहत असतो, कारण की त्याला माहीत असतं आपण बोलून तरी सरकार आपलं थोडीच ऐकणार आहे, त्यामुळे वाद नको म्हणून तो शांत बसत असतो. इकडे मात्र परशुने ते डायरेक्ट हात जोडलेला आहे आणि आता मीनाक्षी हात जोडायला लागलेला आहे, कारण की ह्या दोघांच्या पुढे आता पर्यायच नाही. मीनाक्षी म्हणत असते, खरं सरकार माफ करा, अशी चुकी परत पुन्हा कधीच होणार नाही, ह्यावेळी मला माफ करा, अशी मीनाक्षी म्हणत असते. तर सरकार आता हे दोघी माफी मागायला लागल्यानंतर काही बोललेली नसते. त्यानंतर काय करते सरकार ना त्या खुर्चीतून उठते, ठीक आहे, उठते ती उठते आणि स्वतः खुर्ची आत सरकवत नाही तर ना परशुला खुणवते खुर्ची आत सरकवायला. मग तो खुर्ची आत ढकलतो आणि त्यानंतर उभी राहते आणि बोलते, काय म्हणायचं आहे तुम्हाला, असं म्हणल्यानंतर इकडे तो म्हणत असतो, तुम्ही दिल ती शिक्षा आम्ही भोगायला तयार आहे, काही पण शिक्षा द्या, पण आम्हाला घरातून बाहेर काढू नका. असं म्हणल्यानंतर इकडे सरकारमध्ये बरं ठीक आहे, मी दिल ती शिक्षा तुम्ही भोगायला तयार आहे ना? तर म्हणते हो. त्यावर ती बोलते, मी दिलेली शिक्षा मीनाक्षीने भोगायची. असं म्हणल्यानंतर परशु तिच्याकडे पाहत राहिला होता. इकडे परत परशु म्हणतो की बरं ठीक आहे, तुम्ही दिली ती शिक्षा मीनाक्षी भोगेल, पण आम्हाला घरातून बाहेर काढू नका. आता मीनाक्षी नवऱ्याकडे पाहत होते की बापरे, आता हे मला म्हणायला लागले शिक्षा भोगायची, आता मी काय करायचं. परत ती म्हणते ठीक आहे, मा मी चूक केली तर मी शिक्षा भोगायला तयार आहे, असं ती म्हणलेले असते. यावरती सरकार म्हणते चालेल, तुम्हाला जर या घरात राहायचं असेल तर मी सांगेल ती शिक्षा भोगायची, मग तुम्ही ह्या घरात राहू शकता. आता मात्र परशु सरकारकडे पाहत होता की आता ही नक्की काय शिक्षा देणार असेल मीनाक्षीला आणि काय करायला लावली असणार आहे, पण नक्की काहीतरी मोठं काहीतरी असणार आहे हे यांना माहीत होतं. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे मात्र सखी रडायला लागलेली असते, म्हणत असते तुम्ही सगळं माझ्याबद्दल चुकीचा विचार करताय, मी असं काय केलेलं नाही. त्याचबरोबर इथे जानूही म्हणत असते, तुम्ही सगळे असे कसे सखीला डायरेक्ट ब्लेम करताय, तुम्हा सगळ्यांना माहिती आहे सखी आपल्याबरोबर ह्या चाळीमध्ये राहते, तिनं असं कधी केले का, ती किती स्वभावाला चांगली आहे, मुलांना किती जपते ना, असं कसं तुम्ही बोलताय ना सगळं. तर यावरती मात्र त्या बायका काय ऐकायलाच तयार नसतात आणि उलटं बोलत असतात की नाही हे सगळं तिच्यामुळे झालं आहे, ती जर नसती तर हे सगळं झालं नसतं, आमच्या पोरांच्या जीवावरती बेतलं नसतं, असं म्हणत असतात. आता सखी त्या सगळ्यांना समजावून सांगत असते, तुम्ही असं का विचार करताय, मी मुलांच्यासाठी तर आले नाही, तर मी मुलांचा सुखाचा विचार करते, मी असं कधीच करणार नाही, मी कधी कुणाला दुखवत नाही, मी कधी कुणाला काही म्हणत नाही, मी कधी कुणाला हर्ट करत नाही, असा विचार करू नका माझ्या बाबतीत, मी उलट देवाकडे प्रार्थना करते की मुलांना बरं वाटावं म्हणून, असं सखी म्हणत असते. तरी पण ह्या बायका काही तिचं ऐकत नसतात. त्यानंतर आपण पाहतो काय त्यातली मात्र त्या काकू चिडलेल्या असतात आणि त्या बोलतात, नाही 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 हे सगळं तुझ्यामुळे झाले, आता काय आम्ही तुला ह्या चाळीमध्ये राहू राहून देणार नाही बघ, तू पहिली चाळीच्या बाहेर तू तुला चाळीत आम्ही बाहेर काढ काढणार. असं म्हणल्यानंतर इकडे कानाला खूप राग येतो आणि काना बोलतो, काय बोलताय तुम्ही, तुम्हाला समजते का तुम्ही काय बोलताय? यावेळी काही सखी मॅडमची चुकी नाही आणि मी ह्यावेळी त्यांच्या बाजूने बोलतोय, मी तुमच्यातला असून त्यांच्या बाजूने बोलतोय, ह्याच्यासाठी नाही की मी त्यांचा नवरा आहे, ह्याच्यासाठी की त्या खऱ्या आहेत म्हणून मी त्यांची बाजू घेतोय आणि तुम्ही असं तिला चाळीतून बाहेर काढू शकत नाही आणि मी त्यांना चाळीतून बाहेर जाऊनही देणार नाही, असा तर काना सगळ्या बायकांना बोललेला असतो. आता ते पाहून मात्र सगळ्यांना म्हणजे सखीलाही बरं वाटलेलं असतं की कानाने तर तिच्या बाजूने स्टँड घेतलेला असतो आणि हिला तर माहीतच आहे की काना तिची स्टँड घेणारच. त्यानंतर आपण पाहतो काय त्या म्हणत असतात, का काना तू असं कसं बोलतोयस, तू पाहिलं नाहीस तू काल माझ्या मुलांच्यावर काय बेतलं होतं, हिच्यामुळं झालं ना हे सगळं. तर ह्यावरती जेव्हा काना असं बोलतो तेव्हा मात्र ह्या काकूंना कानाकडे अशा रागाने पाहत असतात, कारण की त्यांना हे पटलेलं नसतं. तेवढ्यातच काय होतं आपण पाहतो काय सखी म्हणते मी वाटलं तर तुमची पाय धरून माफी मागते, तेव्हा ती पाया पडायला खाली वाकलेली असते. तेवढ्यातच ना तिथं मीनाक्षी येते. मीनाक्षी बोलते सखी थांब, पाया पडू नको, असं बोलून आता मीनाक्षी आलेली असते. मीनाक्षी तिथं आल्यानंतर सगळ्या बायका पाहत राहिलेल्या असतात की ही नक्की कशाला आली असेल, ही काय सांगायला आले. तर मीनाक्षी बोलते की थांब सखी, पाया पडू नको, आणि तिला आता थांबवते. इकडे आता मीनाक्षी जवळ येते, सगळे पाहत राहिलेले असतात की आता काय बोलायला लागले आहे. तर मीनाक्षी बोललेली असते की खरा गुन्हेगार कोण आहे हे मला माहीत आहे, आम्ही तुम्हाला सगळ्यांना सांगते. असं म्हणल्यानंतर सगळ्यांचं लक्ष त्यावरती असतं की कुठला गुन्हेगार असेल, कुणी हे सगळं केलेलं असेल, आता हे सांगायला आले असेल, काय विषय असेल. आता मात्र इकडे मीनाक्षीला आठवत असतं की जेव्हा आत रूममध्ये गेल्यानंतर ही मॅडम मात्र पाय पसरून बसलेले आहे. यावरती ती म्हणत असते ठीक आहे, शिक्षा तर तुला भेटणार आणि मी काय शिक्षा देणार आहे ते ऐक. असं बोलल्यानंतर इकडे सरकारनं सांगितलेलं असतं की काल जी विषबाधा झाली चाळीमध्ये त्याचा सगळा आरोप तू स्वतःवर घ्यायचा. असं बोलल्यानंतर मात्र मीनाक्षी पूर्णपणे ढासळते आणि बोलते, सरकार हे काय बोलताय तुम्ही, असं करू नका, एवढी मोठी शिक्षा मला देऊ नका हो, तुम्हाला माहीत आहे की मला मूल नाही आहे, त्यामुळे मला लहान मुलांचं किती कौतुक वाटतं आणि लहान मुलांना मारण्याचं एवढा मोठा आरोप तुम्ही माझ्यावरती देऊ नका, असं एवढी मोठी शिक्षा मला देऊ नका, मी तुमच्या पाया पडते, तुम्ही दुसरी काही पण मला शिक्षा द्या पण ही शिक्षा नको. असं बोलल्यानंतर सरकार म्हणते की मला माहीत आहे तुला मूल नाही, तुला मुलांच्याबद्दल किती कौतुक वाटतं, पण तुला माहिती आहे का जेव्हा चाळीतल्या बायकांना समजेल की तुझ्यामुळे मुलांना विषबाधा झाली आहे तेव्हा ती चाळीतल्या बायका जे तुला शिवा शाप देतील ते पाहण्यात मला खूप आनंद होणार आहे, म्हणून तर ही तुला शिक्षा दिली आहे. असं बोलल्यानंतर मीनाक्षी अक्षरशः तिच्या पाया पडत असते की खरंच मला एवढी मोठी शिक्षा देऊ नका. तर मात्र त्यावरती ती तिला जवळ घेते आणि मीनाक्षी भेट असते की मारती का काय काय माहिती. त्यानंतर तिला हळूच जवळ घेते, तिच्या डोक्यावरून हात फिरवते आणि बोलते, मीनाक्षी मी काय सांगितलं ते ऐकायचं हं, आता सरळ इथून चाळीत जायचं, तिथं जाऊन सगळ्यांपुढं कबूल करायचं की तू हे सगळं केलेलं आहेस, विषबाधा तुझ्यामुळं झाली आहे आणि त्यांना कळेल ना की तुला मूलबाळ नाही म्हणून तू हे सगळं केलेलं आहेस. आता मात्र मीनाक्षीला हे सगळं ऐकण्याशिवाय करण्याशिवाय कुठलाही पर्याय सरकारने समोर ठेवलेला नसतो. आता मीनाक्षीला हे सगळं करावंच लागणार होतं, नाहीतर तिला घराच्या बाहेर हाकललं जाणार होतं. म्हणून आता मीनाक्षी तो सगळा आळ स्वतःवरती घ्यायला तयार झालेली असते. त्यानंतर मात्र आता मीनाक्षी हे सगळं झाल्यानंतर आता चाळीमध्ये आलेली असते आणि आता सगळ्यांसमोर ती बोलत असते की ही विषबाधा माझ्याकडून झाली आहे, मी मी सांगितलं होतं की त्या गोळ्यावरती केमिकल्स घालायला आणि विषबाधा करायला. हा सगळा आरोप मात्र मीनाक्षीने सगळ्यांसमोर चाळीमध्ये जाऊन कबूल करण्यासाठी आता सरकारने तिला पूर्णपणे फोर्स केलेला असतो आणि ती पाया पडत असताना अक्षरशः पायाने तिला असे धुडकावून लावते आणि मीनाक्षी बसलेल्या जागी पडते. हे पाहून मात्र परशुलाही वाईट वाटत असतं, पण आता त्या दोघांच्याकडेही पर्याय नसतो, कारण की सरकार जे म्हणेल तो शेवटचा निर्णय असतो. आता मीनाक्षी मात्र चाळीमध्ये जाऊन मान खाली घालून तिने सगळ्यांसमोर हा गुन्हा कबूल केलेला असतो. हे पाहून मात्र सगळ्यात वाईट ना वाटलेलं असतं सखीला. उद्याच्या भागामध्ये आपण पाहतो सखी तिला ओरडत असते की मी चाळी सोडून यावी म्हणून तुम्ही इतक्या खालच्या लेवलला जाता का, तुम्ही मुलांच्या जीवाशी खेळता, असं कसं करू शकतेस तू, असं ती मीनाक्षीला ओरडत असते. त्यानंतर चाळीतल्या सगळ्या बायका धरून बोलतात आता हिला सोडायचं नाही, हिला पोलिसांच्या हाती द्यायचं. आता आपण पाहतो काय कानाच्या लक्षात आलं होतं हे सगळं सरकारनं केलं होतं आणि सरकारला तो बोलतो आता माझी तुझ्याशी बरोबर पर्सनल दुश्मनी झाली आहे, आता मी तुला सोडणार नाही. त्याचबरोबर गौतम एक ट्रिक वापरतो आणि शेंगदाण्याची फुलं फुंकर देतो आणि आता गेलेलं असतं तिच्या डोळ्यामध्ये आणि आता तिची लेन्स पडलेली असते. आता हे सगळं आपण उद्याच्या भागामध्ये पाहू.